बाईट करूया वाणी साहेब एक छोटी.
सगळीकडे बघ.
समोर समोर.
जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे, तसं मला पण असं वाटतं आहे, कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केलं नाही आहे आणि करायची गरज होती आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळतील आता आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. त्यांना खूप अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतो.
खूप मोठी जबाबदारी आहे आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता, सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते, हिस्ट्री बुक्समध्ये एकही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेड नव्हता, तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची, तेच मोठा चॅलेंज अगोदर. तर खूप बुक्स होते, एक Life and Death of Chhatrapati Sambhaji Maharaj म्हणून एक पुस्तक आहे, ते मी वाचलं. आणि मग तुळापूर आणि वडूला आम्ही गेलो होतो, संगमेश्वर, रायगड आम्ही सगळे जाऊन आलो. आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची, ते एकदम ॲब्झॉर्ब केली, फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा एवढं मोठं चित्रपट असं करणं, ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी. तर हे एक खूप मोठं डिवाइन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे, त्यामुळे हे शक्य झालं आहे.
तुमचा सिनेमा लॉन्च होते, त्याबद्दल सांगा.
धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हे सिनेमाचं नाव आहे आणि खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला. 22 नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे. मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे, आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून, इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतो आहे मोठ्या लेवलवरती. आणि I am very happy की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं, कारण ह्याची शूटिंग सातारा, वाई, भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय, कारण जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलो आहे आणि आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं, जलमंदिरला आहेत. माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची, आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालं आहे. साताराची क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं, सपोर्ट केलं होतं एका वर्षा अगोदर आणि आज एका वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो, तर सगळ्यांचा आशीर्वाद हवा. टॉर्चर, अत्याचार झालेले ते सगळं त्या लेवलवर दाखवायला कमीत कमी 2-4 दिवस मीही उपवाशी होतो, मी जेवलो नाही 2-4 दिवस, कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून खाऊन आपण शॉट द्यायचा. तर फिजिकली, मेंटली आणि भूक पण खूप लागायची. पण I think आज जेव्हा मी चित्रपटमध्ये बघतो तेव्हा I am very satisfied with what has come out.